बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मॅरेथॉन बैठकीचे सत्र सलग दुसऱ्या दिवशी सुरू आहे. वरळीतील N S C I dome येथे आज कोकण आणि उत्तर महाराष्ट्रातील जिल्हा आणि तालुका स्तरावरील समित्यांसोबत आगामी निवडणुकांच्या तयारीसाठी बैठक पार पडली. विविध विभागातील जिल्हा आणि तालुका स्तरावर पक्ष संघटनेच्या सद्यस्थितीचा आढावा घेणे, पक्षासमोरील आव्हाने ओळखणे आणि स्थानिक आणि राज्य स्तरावरील नेतृत्वामध्ये आणखी समन्वय मजबूत करणे हा या बैठकीमागील प्रमुख हेतू आहे. या बैठकीसाठी धुळे शहर ग्रामीण, नंदुरबार, रायगड शहर ग्रामीण, कोल्हापूर शहर ग्रामीण, नाशिक शहर ग्रामीण आणि अहमदनगर शहर ग्रामीण जिल्ह्यातील नेते आणि लोकप्रतिनिधी उपस्थित होते. काल देखील अशाच प्रकारची बैठक मराठवाड्यातील जिल्हा आणि तालुका स्तरावरील समित्यांसोबत आयोजित करण्यात आली होती. ग्राउंडवर उतरून काम करा, लोकांना भेटा, संपर्क तयार करा, स्थानिक पातळीवर स्वतः रणनीती तयार करा, यासोबतच सतर्क आणि सक्रिय राहून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तळागाळातील लोकांशी जोडला जाईल याची खात्री करा, अशा सूचना यावेळी अजित पवार यांनी नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना दिल्या. नागरिक आता हुशार झाले आहेत. जात किंवा युती न बघता उमेदवार बघून त्यांना मतदान करतात. वोट चोरी झाल्याचा खोटा नेरेटिव्ह पसरण्याचा प्रयत्न विरोधकांकडून केला जात आहे, कारण त्यांच्याकडे कोणताही मुद्दा राहिलेला नाही, असे देखील विधान अजित पवार यांनी यावेळी केले. कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत असताना सुनील तटकरे म्हणाले, काँग्रेसचा प्रभाव कमी होत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे ते रिक्त स्थान भरून काढण्याची ताकद व विश्वासार्हता आहे. आज गरज आहे की आपण थेट मतदारांच्या संपर्कात जाऊन त्यांचा आवाज बनला पाहिजे. सरकारचा भाग होण्याचा आपला निर्णय जनता अनुभवते आहे, कारण प्रत्यक्ष विकासाच्या कामातून समाजातील प्रत्येक घटकाला त्याचा लाभ मिळत आहे. आपण या सकारात्मक गोष्टी जनतेपर्यंत पोहोचवायला हव्या.
कायद्यामध्ये तरतूद आहे की तुम्ही जातीच्या किंवा धर्माच्या नावावर मतदारांचा उल्लेख करू शकत नाही, परंतु आशिष शेलार यांनी तसा उल्लेख केलाय. निवडणूक आयोगाने चौकशी करत शेलारांवर कारवाई केली पाहिजे. त्यासंदर्भात आम्ही आज निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार आहोत, असे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नितीन राऊत यांनी म्हटलंय. नितीन राऊत म्हणाले की देशामध्ये भारतीय संविधानाने जो कायदा दिलाय तो प्रत्येकाला दिलेलाच आहे. निवडणूक आयोग हा कोणत्या पक्षाचा नसतो, पण आजची परिस्थिती पाहिली तर निवडणूक आयोग हा सत्ताधारी पक्षाच्या अनुषंगाने काम करत असल्याचं दिसून येतंय, असा आरोप राऊत यांनी केलाय. दुबार मतदार आहेत असा उल्लेख आहे आम्ही केला, पण आम्ही जाती धर्माचा उल्लेख केलेला नाही. भाजपकडून वोट जिहाद सुरू आहे, ते घाबरल्याने त्यांचा वोट जिहाद सुरू आहे. काँग्रेस नेते नितीन राऊत म्हणाले की आशिष शेलार यांनी देशात निवडणूक आयोग वोट चोरी करत आहे याची कबुली दिली आहे. राज्यात भाजपचे सरकार आहे. सरकारच्या अधिपत्याखाली असल्या प्रकारची मतांची चोरी होत आहे.
याविरोधात मुंबईत सत्याचा मोर्चा निघाला आणि या लोकांची घाबरगुंडी उडाली आणि थेट आरोप करणं सुरू केलंय. नितीन राऊत म्हणाले की या देशामध्ये मतदार नोंदणी ही एखाद्या धर्माच्या किंवा जातीच्या नावावर होत नसते, ती नागरिक म्हणून होत असते. त्यामध्ये हिंदू असो वा मुस्लिम असो, बुद्ध असो किंवा दलित असे त्या ठिकाणी काहीही नसतं. असं असतानाही जेव्हा मुस्लिमांचे दुबार मत असं म्हणून त्यांनी जो उल्लेख केला, ते दुबार मतदार नोंदवले कुणी असा मला पहिला प्रश्न पडलाय. हे दुबार मतदार कुणी नोंदवले तर याच निवडणूक आयोगाने आणि भाजपच्या सरकारने. जर सत्ता असताना नितीन राऊत यांनी हे मतदार नोंदवले असं शेलार म्हणत असतील तर भाजप सर्रास मतदार नोंदणी करत असेल असा आरोप राऊत यांनी केलाय.
आमदार रोहित पवार यांनी भाजपवर अॅनाकोंडाप्रमाणे मित्रपक्षांना गिळत असल्याची थेट टीका करत अजित पवार यांनी एकनाथ शिंदे यांना भाजपचे धोरण लक्षात घेण्याचा सल्ला दिला. मित्रपक्षाच्या जीवावर पाय बळकट करून त्यांनाच संपवण्याचे भाजपचे धोरण जगजाहीर असताना कुटुंबाला फोडून ताकद कमी करण्यात भाजप यशस्वी झाला, हे आता तरी अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या लक्षात आले पाहिजे, असे परखड मत रोहित पवार यांनी व्यक्त केले आहे. रोहित पवार यांनी आपल्या टीकेचा आधार घेण्यासाठी शिंदे गटाचे आमदार किशोर पाटील यांच्या वक्तव्याचा दाखला दिला. भाजपाचे हे धोरण जगजाहीर आहे आणि आम्ही यावर वारंवार बोललो आहोत. यावर आज आमदार किशोर पाटील बोलले आहेत. उद्या अजितदादांच्या आमदारांनीही हीच भाषा वापरली तर नवल वाटणार नाही, असे पवार म्हणाले. पवार पुढे म्हणाले, सत्तेसाठी कुटुंबाला फोडले आणि आता वापर संपताच फेकून देण्याचा कार्यक्रम भाजपने सुरू केला आहे. म्हणजेच मित्रालाही संपवण्यात आणि कुटुंबालाही विभागून त्यांची ताकद कमी करण्यात भाजप यशस्वी झाला आहे. हे आता तरी अजितदादा आणि शिंदे साहेबांच्या लक्षात आले पाहिजे, अशी टीका त्यांनी केली. रोहित पवार यांनी अजित पवार गटातील आमदारांवर टिप्पणी केली. अजितदादांचे अर्धे आमदार आणि सेनापती तर मनाने आधीच भाजपच्या छत्राखाली गेले आहेत. आता शिंदे गटातील आमदारांनाही खिंडीत पकडण्याची भाजपने चालवलेली मोहीम ही भाजपच्या कुबड्यांविरहित राजकारणाचाच एक भाग आहे, असे ते म्हणाले. आता कुबड्यांनीच ठरवावे दुसऱ्याचे ओझे किती दिवस वाहायचे, असा सवाल करून रोहित पवार यांनी एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील दोन्ही गटांना अप्रत्यक्षपणे भाजपच्या राजकारणापासून सावध राहण्याचा इशारा दिला आहे.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्पात स्थानिकांना आणि मराठी भाषिक उमेदवारांना नोकरीत डावलले जात असल्याचा गंभीर आरोप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं केला आहे. विमानतळ प्रशासनाने नोकऱ्या परप्रांतीयांच्या घशात घालण्याचा डाव आखला असून प्रशासनाने तातडीने भूमिका बदलली नाही तर विमानतळाची धावपट्टी उखडून एकही विमान उडू देणार नाही असा सज्जड दम मनसेचे प्रवक्ते आणि शहर अध्यक्ष गजानन काळे यांनी पत्रकार परिषदेत दिला.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अलीकडेच नवी मुंबई विमानतळाचे उद्घाटन केलं. या नवीन विमानतळामुळे स्थानिकांना रोजगार मिळण्याची अपेक्षा व्यक्त केली जात होती. सिडको प्राधिकरणाकडून मराठी भाषिकांना ऐंशी टक्के नोकऱ्या देण्याचं धोरण देखील आखलं होतं. मात्र आता याच धोरणाचे तीन तेरा वाजल्याचे मनसेनं म्हटलं आहे. नवी मुंबई विमानतळात एकूण चार टर्मिनल असून यातून जवळपास एक लाख नोकऱ्या उपलब्ध होणार आहेत. मात्र पहिल्या टप्प्यातील भारतीय सैनिकांना डावललं जात असल्याचं दिसून आलं आहे. माहिती अधिकारात मिळालेल्या धक्कादायक माहितीनुसार या प्रकल्पात स्थानिक आणि मराठी भाषिक उमेदवारांना प्राधान्य देण्याबाबत सिडकोने कोणतेही धोरण आखलेलं नाही. तसंच आजपर्यंत किती स्थानिक मराठी भाषिकांना समाविष्ट केलं याची माहितीही सिडकोकडे उपलब्ध नसल्याचं समोर आलंय. यावेळी मनसेनं नोकरीच्या नावाखाली झालेल्या फसवणुकीचे पुरावेही सादर केले. दोन वर्षापूर्वी अयोध्येत स्थापन झालेल्या एका कंपनीने नवी मुंबई विमानतळात नोकरी लावतो म्हणून अनेक तरुणांची फसवणूक केली. एका मराठी तरुणाच्या चहा विकणाऱ्या गरीब वडिलांकडून नोकरीसाठी तब्बल अठ्ठ्याऐंशी हजार रुपये उकळण्यात आल्याचं भर पत्रकार परिषदेत उघड झालं.
राज्यात मतदार याद्यांमधील कथित घोळावरून मोठे रणकंदन माजले आहे. विरोधकांनी या प्रकरणी मतदार याद्या स्वच्छ करून निवडणुका घेण्याचा सूर आळवला आहे. त्यात आता राज्याचे मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचीही भर पडली आहे. त्यांनी राज्यातील काही मतदार केंद्रावर भाजपला एक व काँग्रेसला पाचशे मते पडत असल्याचे नमूद करत संपूर्ण मतदार याद्याच स्क्रॅप करण्याची गरज व्यक्त केली आहे. महाविकास आघाडी व मनसेने गत शनिवारी मतदार याद्यातील कथित घोळाविरोधात मुंबई मोर्चा काढला होता. त्यांनी मतदार याद्या स्वच्छ केल्यानंतरच राज्यात निवडणुका घेण्याची मागणी केली आहे. त्यांच्या या मागणीकडे दुर्लक्ष करत राज्य निवडणूक आयोगाने आज पत्रकार परिषद बोलावली आहे. त्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मतदार याद्या स्क्रॅप करण्याची गरज व्यक्त केली आहे. चंद्रशेखर बावनकुळे मंगळवारी सकाळी पत्रकारांशी संवाद साधताना म्हणाले, महाविकास आघाडीच्या नेत्यांनी लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी निवडणूक आयोगाची भेट घेण्याची गरज होती. आमच्या जागा निवडून आल्या असल्या तरी मतदार यादी चुकलेली आहे. मतदार यादीत अनेक ठिकाणी दुबार तिबार नावे आहेत अशी तक्रार त्यांनी करणे अपेक्षित होते. पण या प्रकरणी पहिला आक्षेप विरोधकांनी नव्हे तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नोंदवला. त्यांनी हायकोर्टात पहिली याचिका दाखल केली. त्यानंतर मी आशिष शेलार व किरीट सोमय्या यांनी या प्रकरणी केंद्रीय निवडणूक आयोगाची भेट घेतली. त्यात मतदार यादीत डिलिशन नव्हे तर केवळ ॲडिशन होत असल्याची बाब आयोगाच्या निदर्शनास आणून दिली.
केंद्र सरकारने आठव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या अटी आणि शर्तींना औपचारिक मान्यता दिली आहे. अर्थ मंत्रालयाने तीन नोव्हेंबर रोजी एक राजपत्र अधिसूचना जारी केली, ज्यामध्ये आयोगाच्या अटी आणि त्यांच्या सदस्यांची नावं स्पष्ट केली गेली. न्यायमूर्ती रंजना प्रकाश देसाई या आयोगाच्या अध्यक्ष असतील. पंकज जैन यांची सदस्य सचिव म्हणून आणि प्राध्यापक पुलक घोष यांची अर्धवेळ सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. आयोग अठरा महिन्यांच्या आत आपल्या शिफारशी सादर करेल. त्यानंतर एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून नवीन वेतन श्रेणी लागू करता येईल. तथापि मागील ट्रेंड्सच्या आधारे शिफारशी पूर्णपणे अंमलात आणण्यासाठी दोन हजार अठ्ठावीस पर्यंत वाट पाहावी लागू शकते. याचा अर्थ कर्मचाऱ्यांना सतरा अठरा महिन्यांची थकबाकी एकाच वेळी किंवा हप्त्यांमध्ये मिळेल. याचा फायदा पन्नास लाख कर्मचारी आणि एकोणसत्तर लाख पेन्शनधारकांना होईल. केंद्र सरकारी कर्मचारी, संरक्षण दल आणि अखिल भारतीय सेवा अधिकाऱ्यांसाठी वेतन रचना, भत्ते आणि पेन्शन योजनांचा आढावा घेणं हे आयोगाचे प्राथमिक काम असेल. अर्थ मंत्रालयाच्या मते आयोग अशा शिफारसी करेल ज्या सरकारी नोकरीत प्रतिभेला प्रोत्साहन देण्यास, कार्यक्षमता वाढवण्यास आणि जबाबदारी सुनिश्चित करण्यास मदत करतील.
सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे धाकटे सुपुत्र जय पवार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या माध्यमातून राजकारणात सक्रिय होणार आहेत. सूत्रांच्या माहितीनुसार जय पवार बारामती नगर परिषदेत राष्ट्रवादीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार असतील. याविषयी अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा झाली नाही, पण बारामतीच्या वर्तुळात जय यांच्या राजकारणातील एंट्रीची खमंग चर्चा रंगली आहे. राज्यात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा फंडा रंगणार आहे. त्यामुळे सर्वच पक्षातील इच्छुक उमेदवारांनी या निवडणुकीसाठी मोर्चे बांधणी केली आहे. बारामती नगर परिषदेचे नगराध्यक्षपद यंदा खुल्या प्रवर्गासाठी आरक्षित झाले आहे. त्यामुळे सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेसमधील अनेक इच्छुक या प्रकरणी गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेत. यामुळे पक्षात मोठी गटबाजी व संघर्ष होण्याची शक्यता आहे. त्यामुळे अजित पवार यांनी ही संभाव्य गटबाजी व संघर्ष टाळण्यासाठी आपले धाकटे सुपुत्र जय पवार यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी देऊन इच्छुकांना धक्का देण्याच्या विचारात असल्याची माहिती आहे. नवीन प्रभाग रचनेनुसार या निवडणुकीत एक्केचाळीस नगरसेवकांची निवड होणार आहे. त्यात जय पवार यांचे नाव नगराध्यक्ष पदासाठी अंतिम झाले तर बारामतीच्या राजकारणात मोठ्या घडामोडी घडण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. उल्लेखनीय बाब म्हणजे यापूर्वी अजित पवार यांचे ज्येष्ठ चिरंजीव पार्थ पवार यांनी मावळ लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढवली होती, पण त्यांना पराभवाची चव चाखावी लागली होती. त्यानंतर त्यांनी निवडणुकीच्या मैदानापासून अंतर राखले, पण मधल्या काळात पार्थ व जय या दोन्ही पवारांच्या निवडणुकीची चर्चा रंगली, पण त्यावर पुढे काहीच झाले नाही.
अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आठ ते दहा दिवसात संपूर्ण मदत केली जाईल. राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या शेतीचे पंचनामे करण्याचं काम जवळपास संपलं आहे. परत जिथे जिथं पाऊस झाला तिथले पंचनामे करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे, असं कृषीमंत्री दत्ता भरणे यांनी म्हटलंय. कृषीमंत्री दत्ता भरणे म्हणाले की, राज्यात झालेल्या नुकसानीचे सर्व रिपोर्ट आमच्याकडे आहेत. ज्या ज्या जिल्ह्यात नुकसान झालं आहे त्या जिल्ह्याचे पालकमंत्री नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन आलेले आहेत. आता नुकसान भरपाईची संपूर्ण माहिती आमच्याकडे आली आहे. लवकरच माहिती घेऊन शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे. दत्ता भरणे म्हणाले की, पुणे जिल्ह्यात जो बिबट्याचा प्रश्न आहे त्यावर दिलीप वळसे पाटील आणि आमचे वनमंत्री नाईक यांची अजित पवार यांच्याशी एकत्रित बैठक झाली. या बाबतीत काय उपाययोजना करण्यात यावी यासाठी चर्चा करण्यात आली आहे. यावर कायद्याच्या चौकटीत राहून योग्य निर्णय घेण्यात येईल. कृषीमंत्री दत्ता भरणे पुढे म्हणाले की, ज्या भागातील शेतकऱ्यांना मदत पोहोचली नाही त्यांना मदत पोहोचली पाहिजे. राज्यातील जवळपास नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या पंचनाम्यांचे काम पूर्ण झालंय. पण ज्या भागात पुन्हा अतिवृष्टी झाली आणि त्या ठिकाणच्या नुकसानीच्या पंचनाम्यांचे काम राहिलेलं आहे ते काम युद्धपातळीवर सुरू आहे. ज्यांचे ज्यांचं नुकसान झालंय त्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई दिली जाईल. मुख्यमंत्र्यांनी मागच्या बैठकीत अकरा हजार कोटी रुपये जाहीर केले आहेत. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला लवकरच नुकसान भरपाई दिली जाईल.